आजच्या या विशाल जाहीर सभेला बाबूरावजी कदम शिवसेना शिंदे साहेबांच्या वतीने जे या ठिकाणी लोकसभेला उभे आहेत त्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी मुद्दामहून आवर्जून वेळ काढून आलेले महाराष्ट्राचं भूषण, केंद्रामध्ये अतिशय उत्कृष्ट काम करणारे, क्रांतिकारी निर्णय घेणारे आदरणीय नितीनभाऊ गडकरी, भाजपाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्मान्य बावनकुळेजी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री श्री कराडजी, उदय सामंतजी सन्मान्य मंत्री महोदय, आमदार मुटकुळेजी, आमदार गजानन घुगेजी, या मिनील यंबलजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर हिंगोलीमधले भाजपा, त्या ठिकाणी अजितदादा राष्ट्रवादी आणि शिंदे साहेबांना मानणारे सर्व आमचे शिवसैनिक, या विशाल सभेला आलेले सर्व जनसमुदाय, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आज या ठिकाणी आपण सर्वांनी प्रथम गडकरी साहेबांचं जोरदार स्वागत केलं पाहिजे. नागपूरचा किल्ला जिंकून ते या ठिकाणी आपल्याकडे आलेले आहेत. केंद्रातले एक अतिशय क्रांतिकारी विचाराने काम करणारे गडकरी साहेब, मराठवाड्यामध्ये जे आज रस्त्यांचं जाळं दिसतंय, नॅशनल हायवे दिसतायत, एकेकाळी हिंगोलीला यायला नांदेडहून 2-2.5 तास लागायचे, आज एका तासाच्या आत नांदेडला पोहोचवणारे, तिकडे वाशिमला पोहोचवणारे गडकरी साहेबांची दूरदृष्टी ही महाराष्ट्र कधी विसरू शकत नाही. गडकरी साहेबांचं योगदान केवळ रस्त्यातच नव्हे तर देशामध्ये प्रदूषण कमी झालं पाहिजे, इलेक्ट्रिकल व्हेकल्स आणणारे, इलेक्ट्रिकच्या गाड्या महाराष्ट्रामध्ये देशात आणणारे कोणी आणलं असेल तर गडकरी साहेबांनी या देशामध्ये आणल्या. त्याचबरोबर प्रदूषण कमी झालं पाहिजे या अर्थाने शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाला पाहिजे उसाला, म्हणून इथेनॉल निर्मिती करून ते इथेनॉल पेट्रोल मिश्रित करून शेतकऱ्याच्या उसाला पिकाला चांगला भाव कोणी देत असेल तर गडकरी साहेबांच्यामुळे शक्य झालेला आहे. मित्र हो, एवढा क्रांतिकारी विचार करणारा, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करणारे आणि केंद्रामध्ये अतिशय उत्कृष्टपणे काम करणारे गडकरी साहेब आज या ठिकाणी सामान्य कार्यकर्त्याच्या प्रचारासाठी बाबूरावजींशी या सीटा आलेल्या आहेत, हिंगोलीला आलेल्या आहेत, आपल्यासाठी मोठी अभिमानाची गोष्ट आहे. मला शिंदे साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे. महाराष्ट्रातले अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले.
या महाराष्ट्राला औद्योगिकरणामध्ये पुढे न्यायचं काम, महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक आली पाहिजे म्हणून करण्याचं काम, शेतकऱ्यांना झटपटीने मदत करणारे काम आणि त्याचबरोबर मराठा आरक्षण देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आमच्या शिंदे साहेबांनी, अजितदादांनी सर्वांनी मिळून या ठिकाणी काम केलेलं आहे. आमचे देवेंद्र फडणवीस भाऊंनी सुद्धा या ठिकाणी खूप मोठी मदत केलेली आहे आणि महाराष्ट्रातला सर्वात मोठा प्रश्न आज मार्गी लागलेला आहे. मराठवाड्याला आम्हाला अपेक्षा आहे जास्तीत जास्त जागा राज्यामध्ये आपल्या महायुतीच्या आल्या पाहिजेत. या महायुतीच्या माध्यमातून मोदी साहेबांनी जे सांगितलंय, अब की बार 400 पार, 400 पारचा नारा जो दिलेला आहे तो खऱ्या अर्थाने याकरता की महाराष्ट्रातून देशातून जास्तीत जास्त खासदार दिल्लीत जर गेले, एक स्थिर सरकार देशाला मिळेल आणि स्थिर सरकार मिळाल्यानंतर विकसित भारताची जी कल्पना आहे, विकसित भारत 2047 पर्यंत एक टाइम टेबल तयार केलेला आहे की देशाला सर्वत्र विकसित भारत करण्याचं असेल, जिल्हा पातळीवर, गाव पातळीवर, विभागीय पातळीवर, देश पातळीवर काही चांगल्या पद्धतीने विकास करायचा असेल तर बहुमताने आपलं सरकार दिल्लीत पाहिजे, आपलं सरकार दिल्लीत पाहिजे आणि या सरकारच्या माध्यमातून विकसित महाराष्ट्र आणि विकसित मराठवाडा हे सुद्धा आमच्या स्वप्नामध्ये आहे. मित्र हो, मला सांगितलं तर चुकीचं होणार नाही. आणि मला खात्री आहे बदललेल्या या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण निश्चित मोदी साहेबांच्या मागे ठामपणे उभे राहाल. नांदेडची कालची झालेली विराट सभा, परभणीला जानकरांच्या प्रचारासाठी मोदी साहेब काल येऊन गेले, किती मोठी गोष्ट आहे की सामान्य कार्यकर्त्याकरता मोदी साहेब फिरत आहेत मित्र. आणि म्हणून मी अधिकचा वेळ घेणार नाही, गडकरी साहेबांना पुढे जायचं आहे, पण मी सांगू इच्छितो नांदेड हिंगोली काही वेगळं नाही, नांदेडचं संपूर्ण सहकार्य बाबूरावजींना आम्ही 100% देणार आहोत. आणि हदगाव असो, हिमायतनगर असो, हा सगळा किनवट असो, हे सगळा जो परिसर आहे त्या परिसरातून अधिकचं मतदान हे बाबूरावजींना नक्की देऊ. शिंदे साहेबांचे हात या राज्यामध्ये मजबूत करू आणि महायुती या देशामध्ये यशस्वी ठरेल याकरता संपूर्णपणे सहकार्य करू. मला एक आनंदाची बाब अजूनही आहे की आजच्या या सभेच्या माध्यमातून आमचे सुनील देवडा जे आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी व्यापारी मंडळी आणि बँक, ज्यांनी ओमप्रकाश देवडाजींच्या नेतृत्वाखाली उत्तम बँक चालवली होती, आज सुनील देवडा देवडा सहकारी बँक चालवत आहेत, त्यांचं सुद्धा मी भाजपामध्ये प्रवेश करणार म्हणून जाहीर करतो अगोदर ना, ते आज भाजपामध्ये प्रवेश करत आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून सुनील देवडांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत भाजपामध्ये करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि बाबूरावजींचा 100% बाबूरावजी चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी आपल्या सर्वांकडून अपेक्षा करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.